नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बाराच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मुंबई महापालिकेसाठी भाजपची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या यादीत सहासष्ट जणांचा समावेश आहे. भाजपच्या पहिल्या यादीत तेजस्वी घोसाळकर, गणेश खणकर, मनीषा यादव, मिलिंद शिंदे, नवनाथ बन, आकाश पुरोहित यांच्यासह अनेक नावांचा समावेश आहे. काँग्रेसमधून भाजपत आलेल्या रवी राजा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. धारावीतील वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याऐंशी मधून राजा निवडणूक लढवणार आहेत. रवी राजा हे मुंबई महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते होते. काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन महापालिका निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेत. मानखुर्द शिवाजीनगरच्या प्रभाग क्रमांक एकशे पस्तीस मधून नवनाथ बन मैदानात उतरण्याने निवडणुकीची चुरस अधिकच तीव्र होणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचे सरचिटणीस गणेश खणकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक सात साठी खणकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून पंच्याहत्तर टक्के नगरसेवक उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलंय. भारतीय जनता पार्टी थेट उमेदवारांच्या संपर्कात असणार असल्याची माहिती समोर आली आहे. इतर पक्षांच्या उमेदवारांना रोखण्यासाठी भाजपनं प्लान केल्याचं समजतंय. मुंबई महापालिका निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यासाठी अवघे चाळीस तास उरलेत. मात्र शिंदेच्या शिवसेनेकडून एबी फॉर्मचं वाटप झालेलं नाही. शिवसेनेला पक्षात अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्यानं शिवसेनेला युतीमध्ये अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळाल्यानं अंतर्गत नाराजीचा सूर असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. Shivsena सायलेंट मोडमध्ये गेल्याचं चित्र सध्या दिसत असून महायुतीत नेहमीच गळचेपी होत असल्याची कुजबूज शिंदे सेनेत सुरू आहे. शरद पवार गटाच्या मुंबई जिल्हाध्यक्ष राखी जाधव भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शरद पवार गटानं ठाकरे बंधूंशी युती केली आहे. मात्र त्यांच्या वाट्याला फक्त पाच ते दहा जागा आल्या आहेत. याच नाराजीतून राखी जाधव यांनी भाजपची वाट धरल्याचं बोललं जात आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षानं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली सदतीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांची मुलगी सना मलिक यांच्या मतदारसंघामध्ये एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी आजच प्रसिद्ध होणार असून यावेळी अध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांच्या कुटुंबातील तीन जण महापालिकेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्ये नवाब मलिक यांचे भाऊ कप्तान मलिक, नवाब मलिक यांच्या बहीण डॉक्टर सईदा खान आणि कप्तान मलिक यांच्या सून बुशरा नदीम मलिक हे तिघे निवडणूक लढवणार आहेत. एकाच कुटुंबातील तीन जण निवडणूक लढवणार असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. वंचित बहुजन आघाडीकडून मुंबई महापालिकेसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. पहिल्या यादीत वंचितनं दहा उमेदवार घोषित केलेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या रिंगणात ठाकरेंची Shivsena आणि मनसेची युती झाली असली तरी काही प्रभागांवरून दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी दिसून येते. प्रभादेवी येथील एकशे चौऱ्याण्णव हा वॉर्ड मनसेला देण्यात यावा यासाठी आग्रही भूमिका असताना ठाकरेंच्या शिवसेनेनं सुनील शिंदे यांच्या भावाला हा वॉर्ड सोडल्यामुळे मनसेत नाराजी आहे. जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील हालचालींना वेग आलाय. भाजप Shivsena शिंदे गटाच्या युतीची घोषणा होऊनही उमेदवारी अर्ज भरण्यास अवघे दोन दिवस शिल्लक असताना जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. सूत्रांनुसार भाजप पन्नास आणि Shivsena पंचवीस असं सूत्र ठरल्याचं सांगितलं जात आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार पक्षासोबतची चर्चा पूर्ण झालेली नसल्यानं संभ्रम कायम आहे.
जळगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि Shivsena शिंदे गटाची युती जाहीर झाली असली तरी जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. विशेषतः राष्ट्रवादी अजित पवार गटाला महायुतीत सामावून घेतल्यास त्यांना जागा कोणाच्या कोट्यातून द्यायच्या यावरून भाजप आणि शिवसेनेत मतभेद असल्याची चर्चा आहे. पुण्यापाठोपाठ सांगलीतही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. शरद पवार पक्ष, Shivsena शिंदे गट यांची मोठ बांधून या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचे संकेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पद्माकर जगदाळे यांनी दिलेत. त्यामुळे सांगली महापालिकेत निवडणुकीत भाजप विरोधात दोन्ही राष्ट्रवादी आणि Shivsena शिंदे गट एकत्रित येण्याची शक्यता नाकारता येत नाही. लातूर महापालिका निवडणूक रंगात आली आहे. निवडणुकीसाठी कार्यकर्ते, नेते आणि प्रशासनही कामाला लागले. निवडणुकीच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांचं पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण पूर्ण झालंय. प्राथमिक प्रशिक्षणात दोन हजार दोनशे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.